अच्छा, आत्ताच एकदम परफेक्ट.
सांगा व्हिडिओ चला. हा, भांडणं करतो. एक पण असा ब्लाऊज नसतो की वाद नाही झाला दोघींचा. त्या जे डिझाईन सांगतात ते मला कळत नाही.
एक पण ब्लाऊज असा नाही की चकरा माराव्या लागत नाही. <laughs> बरोबर ना?
असतं शिवलेला आहे त्यांच्याकडे, तो परफेक्ट मॅचिंग आहे. काठ पण मॅचिंग झाले. आणि हे कांजीवरम, याला काय मरण नाही. पदर कसं काय नाही आला?
डिफेक्टिव्ह असेल.
काय पार्टीवेअर साडी आहे ही. आणि हे जे स्टोन आहेत हे सगळे ओरिजिनल आहेत. होतो आम्ही हाताला पण नाही बसला. आणि ह्याचीही साडी सुंदर आहे. हे पण शिफॉनच आहे, जॉर्जेट.
टॉप.
तुम्ही पिशवी आणलं, तुम्ही काय आणलंय दुसरं?
मी पिशवी आणली आहे.
हां, व्हिडिओला सुरुवात करते. साड्या दाखवायच्या आहेत आणि साड्याच्या मालकीन आलेत पण व्हिडिओमध्ये येत नाहीत, कधी येतील माहिती नाही. ही साडी आहे त्यांची, ऑलरेडी फॉल बिडिंग केलं आहे. फॉल बिडिंगला माझ्याकडे जास्त नसतात, त्यांचे ब्लाउजच असतात. ह्याच्यावरचा हा ब्लाऊज पीस आहे, बरोबर परफेक्ट आहे. पण हा ह्याचं काय नाही शिवलं आपण?
ऑलरेडी आहे शिवलेलं तुमच्याकडचं.
हां, माझ्याकडे ते तुमचे ब्लाऊज माझ्याकडे असतात, शिवलेला आहे त्यांच्याकडे, तो परफेक्ट मॅचिंग आहे. काठ पण मॅचिंग झाले का?
हो.
कसं काय हे माझं नुकसान केलं. <laughs> काठ म्हणजे कांजीवरमचे काठ येतात ना तसं. ही साडी का मी तुम्हाला दाखवत नाही एवढं ओपन करून. ही अशी आहे, हा वर्क आहे. ॲक्च्युली जुनं पॅटर्न आहे ना, मग आता का काढलं तुम्ही
साडी आत्ता घेतली आहे.
पॅटर्न? हे आम्ही फॅशन गेल्यावर पण घेतो. ही साडी आहे आणि ह्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज मॅचिंग होता त्यामुळे हा शिवला नाही, हॅट ठेवते. दुसरे एक आहे बांधणीचं, काय बांधणीचं आहे, ह्याचा ब्लाऊज द्यावं इकडे. बांधणीचं आहे आणि ह्याला नवल आहे की ह्याला पदरच नाही. मी त्या दिवशी कट केल्यावर मी म्हणलं चुकून ब्लाऊज काढला का, कारण ब्लाऊज दिलं होतं ना त्याला, प्रेस करायला दिलं होतं. ओव्हरऑल साडी अशीच आहे. ॲक्च्युली ह्याचं वापरून ड्रेस पण शिवला तरी छान दिसतो. बांधणीला छान दिसतंय, पण बांधणीला काय बोलतात, बांधणी हे कांजीवरम, याला काय मरण नाही. पदर कसं काय नाही आला? काय डिफेक्टिव्ह असेल?
डिफेक्टिव्ह असेल.
मी तर कट नाही केला. नाही, साडी पूर्ण आहे, डिफेक्टिव्ह नसणार.
कारण आई नाही घेतली आहे ना ती, तिला समजलं नसेल दुकानात.
नाही, ॲक्च्युली पदर असतोच ना, काही केलं तर पदर असतो.
असतो कलर.
आणि साडी पण कमी नाही आहे की बाबा चला पदर काढला.
नाही.
तर मेन तुम्हाला ब्लाऊज दाखवते, असा आहे. आणि ह्याला रोल प्रेस करायचं होतं का सगळा गोळा झालेला, तर हा असा कट करून ह्याला रोल प्रेस करून वेगळी थोडीशी डिझाईन केली. आणि कटोरी आहे, प्रिन्स कट त्यांना, हां प्रिन्स कट सगळे बोलतात की खूप छान बसतात बसतात, पण ह्यांना बसलंच नाही प्रिन्स कट व्यवस्थित, काय माहिती. मग मी म्हणलं चला आपण त्याचा नाद सोडूया आणि आपण कटोरी शिवूया. त्यांना कटोरीची फिटिंग एकदम व्यवस्थित बसते. आणि ह्याच्यात सिम्पल डिझाईन आहे. हे हा ब्लाऊज पीस पण कमीच होता ना हो.
तर ह्याला काय बोलतात, ह्याला काहीतरी बोलतात. तर हे असा गळा आणि ही जी बॉर्डर आहे ती पण वाकडी तिकडे आणि फक्त बॅकला आले. एकाच साईडला बॉर्डर होती ना ह्याची.
हो, एका साईडला येलो आणि एका साईडला ब्राऊन.
येल्लो हा सेमच आहे, येल्लो जसं साडीत होतं तसं होता, हे असं होत आहे म्हणजे ब्लाऊज मध्ये पण डिफेक्टिव्ह आलाय <laughs> आणि साडीत पण आलाय.
साडी पण एका साईडला ब्राऊन.
तर आम्ही शोधून डिझाईन काढली आणि हे असं
बसली डिझाईन व्यवस्थित, डिझाईन व्यवस्थित बसली.
डिझाईन तुमची व्यवस्थित नाही बसेल तर कसं होईल. <laughs> तर हे जे आहे तर आपण जे काय तर बोलतात तो ह्याला बीड काय आहे लक्षात येणार, बीड्स नाही काय बोलतात हे नावच विसरते मी. तर ते ह्याचा जो कपडा आहे तो काढून असं ह्याच्यात दिसत नाही, पण वेअर केल्यानंतर ह्याचा असा फिनिशिंग खूप छान येतो. हे असं दिसतं म्हणजे हे हा समोरून नाही आहे, बॅकला आहे पण दिसतं छान. आणि ही साडी ॲक्च्युली गेटअप खूप सुंदर आहे, पण काय माहिती पदर नाही दिला कोणीतरी. आता आपल्याकडे ज्या जुन्या बायका असतात ना त्या नक्की विचारतील, बाई बिना पदराची साडी आहे म्हणून.
साडीला पदरच नाही. <laughs>
साडीला पदरच नाही. हे बघा अशा पद्धतीची ही साडी आहे. ही एक झाली. यांच्या साड्या शोधून शोधून आणतात, ब्लाऊज पण डिझाईन वेगळे आणतात. आणि ब्लाऊज पीसमध्ये इतका कपडा कमी येतो ना साड्यांच्या, जिथे एका तासात ब्लाऊज व्हायला पाहिजे तिथे मला 2-2.5 तास, इथं जॉईंट द्या इथं जॉईंट द्या, पण मॅचिंग भेटतच नाही दुसरं. हे बघा आता कसं आलंय, हे एक पट्टी बघा पूर्ण नाही आली, मी पण आता बघते व्हिडिओमध्ये दाखवताना.
मी त्या दिवशी घातलं तेव्हा नाही दिसलं मला.
ॲक्च्युली पदराच्या खाली जातं ना हे, ह्या बाजूला आहे त्यामुळे दिसत नाही, पण ही एवढी नक्की डिफेक्टिव्ह आहे.
तेच डिफेक्टिव्ह पीस आहे.
आईला विचारा पैसे कमी द्या म्हणा परत त्यांना.
नाही सांगतेच आता.
कटोरी आहे आणि त्यांना फिटिंग खूप छान बसतंय, त्यामुळे काही हेच नाही. हा एक झाला. दुसऱ्या दोन साड्या हा नाही आत्ता बघितले बॉर्डर, मी शिवताना पण माझ्या लक्षात नाही आला.
मी त्या दिवशी घातलं ना.
हा तुम्ही दिसत नाही, आवाज तरी येऊ द्या, आवाज खूप जोरात आहे ह्यांचा. आणि नेहमी आल्यावर माझ्यासोबत वाजल्याशिवाय जातच नाही. ही डिझाईन अशी, ती डिझाईन, ही खूप साडी सुंदर आहे. वेगळं आहे मटेरियल, काय बोलतात तो ह्या मटेरियलला?
ते शिफॉन जॉर्जेटमध्येच आहे.
पण जॉर्जेटमध्ये सुळसुळीत आहे, पण ब्लाऊजचा कपडा एकदम कडक आहे आणि साडीचा लुक असा आहे, वेगळं आहे असं, म्हणजे पार्टीवेअर साडी आहे ही.
पार्टी
आणि हे जे स्टोन आहे हे सगळे ओरिजिनल आहेत. माझे ब्लाऊज शिवताना 3 का 4 सुया तुटल्या, हे असं आहे, म्हणजे खूप सुंदर दिसतंय. त्या दिवशी मला ब्लाऊज बघितल्यावर मला नव्हतं लक्षात आलं, मला ते लक्षात आहे असं झगमगते असतात ना तसंच आहे, पण साडी बघितल्यानंतर खूप छान आहे. आणि ह्याला वर्क छान, एकदम छान आहे, रेडी वर्क आहे. त्या दिवशी मला कोणीतरी विचारत होतं तुम्ही केलंय का, ॲक्च्युली हे करू शकतो, हे तर कोणीतरी केलेलं असेल, पण आपल्या डोक्यात येत नाही. ज्या घरी बसतात असं टाइमपास करायचं असेल ना, ह्याचा असा एक छाप मिळतो आपल्या कार्बनचा, तो ठेवायचा आहे. ग्लूनी फक्त टिकल्या लावायच्या, चिटकायचे आहेत, म्हणजे स्टोन आहेत आणि हे स्टोन विकत भेटतात तुम्हाला, सिम्पल स्टोन आहेत आणि एकच वर्क घेतलंय त्याने, कुठलं कलर केलं नाही, कॉम्बिनेशन हे नाही, पण साडीला लुक खूप छान येतो हे असं पाहिल्यानंतर.
चिटकवायचे. डिसेंट पण वाटतं.
हां हे बघा, हे असं आहे.
हे ह्या पद्धतीने ह्याही ब्लाऊजला जोड दिलाय. हे जे कंपनीत आमचे व्हिडिओ कोणी चुकून बघितलं तर ब्लाऊज पीस मोठा काढाया, खूप जोड द्यावा लागतो, डिझाईनच बसत नाही, खूप कमी येतं. तर ही एक अशी साडी आहे जी खूप सुंदर आहे दिसायला. मला पहिलं म्हणजे अशा साड्या मी नाही जास्त घालत, कारण शिफॉनच्या ह्याच्या पण छान बसतात आणि बारीक पण दिसतो ह्याच्यामध्ये, सुळसुळीत बारीक कसं.
सुळसुळीत आणि हे हलकी आहे वजनाला, वाटत नाही की साडी.
हा वजनाला हलके पण ह्याची किंमत भारी आहे. हा की <laughs> मागे कितीची हो?
किंमत महाग आहे, 2200 पर्यंत आहे, 2200 का 2400ची आहे.
हा 2200 म्हणजे 2-2.5 हजार, 2.25 हजाराचा. म्हणजे वजनाला नाही हे नाही हलकी, पण किमतीला आहे ना, फिनिशिंग पण आहे ना, हे अशी आहे.
किमतीला
आणि मला वाटतं आत्ता खूप फॅशनमध्ये हे पूर्ण खालचं वर्क पूर्ण भरलेलं आहे.
पूर्ण भरलं.
हां हे पूर्ण भरलेलं आहे. ही एक झाली. साड्या कधी ब्लाउजेस मी ह्याला घालून दाखवते, त्यांना म्हणले तुम्ही साड्या ठेवून जावा. ॲक्च्युली मी फॉल बिडिंग केलंच नाही, एकाच दोन्हीचं केलं, ह्या दोन्हीचं नाही. त्यामुळे मी येताना घेऊन येते. ते एक आहे आणि ही एक आहे. ही ना ब्लाऊज बघितल्यानंतर हे ॲक्च्युली ह्याचा लेसचा मी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. हा सिम्पल होता, हा पूर्ण शिवला होता ना हो आपण ब्लाऊज.
हो, फक्त लेस लावायची.
<coughs> लेस आपण डिझाईन करताना लेस लावायचं ठरवलं नव्हतं.
ते सिम्पल दिसत होतं ना मागून, त्याच्यामुळे मग तुम्ही लेस लावली.
हां मग मी त्यांना दाखवलं, दोघींनी मिळून लेस मॅचिंग काढली माझ्याच ह्याच्यातली, परफेक्ट लेस मिळाली. पण ह्याच्याने बघा ना गेटअप किती वेगळा येतो पटकन, म्हणजे फरक पडतं, कारण ह्याला वर्क होतं आणि हाही जेमतेमच कपडा होता, ह्याच्यात काहीतरी काहीतरी डिझाईन करत होतो आम्ही हाताला, पण नाही बसला. आणि ह्याचीही साडी सुंदर आहे, हे पण शिफॉनच आहे, जॉर्जेट पणच येतो हा पण.
त्याच प्रकारात आहे.
ही पण तेवढ्याची नाही,
नाही, ही पण नाही, ही त्याच रेंजमध्ये, ती पण 2200-2400चीच आहे.
त्याच रेंजमध्ये.
ती पण तशीच आहे, थोडीशी वर्कवाली.
हां वर्कवाली,
म्हणजे नाईटला तुम्हाला जर घालायची आहे, रात्रीला रिसेप्शन वगैरेला, पार्टीज, त्याच्यासाठी आहे.
हां तर छान दिसते. आणि ह्याच्यात हे जे वर्क आहे ना ह्याला खूप फिनिशिंग आहे. पण साड्या काढणाऱ्याने विचार केला पाहिजे, एवढ्या चांगल्या साडीवर ही जी वर्क आहे ह्याला बिलकुल फिनिशिंग नाही, हाताच्या बिलकुल फिनिशिंग नाही. म्हणजे ही नाही स्टोन पण ते वर्क पण ना बटबटीत, म्हणजे हे ब्लाऊज अगर बघितलं ना 1500ची जी साडी असते तसा वर्क आहे.
स्टोन्स वगैरे काहीच नाही.
ह्या साडीला वर्क खूप छान आहे, म्हणजे ह्याला फिनिशिंग पण आहे, एकदम व्यवस्थित फिनिशिंग आहे. हे बघितलं ना त्या दिवशी तो
त्याच्यावर मॅच नाही होत ऍक्च्युली ते ब्लाऊज, असं पण म्हणावं लागेल.
म्हणजे फिनिशिंगला मॅच नाही होत असा. हा कसा बघा त्याच किमतीत दिलाय ना, म्हणजे ब्लाऊज इतकं हे इतकं छान आहे ह्याचं.
पण तो परवडला म्हणजे ब्लाऊज असा आहे.
आणि हे इथं पाहिलं ना ह्याचं हा वर्कचं फिनिशिंग, हे हे जे आहे ना, हे जे वर्क आहे ना एकदम बटबटीत आहे आणि हे एकदम प्लेन आणि व्यवस्थित आहे.
बरोबर नाही, जुन्या टाईपचं वाटतं.
हा असं आपण कमी किमतीत घेतो बघा साड्या, तसं वाटतं. हे असं काच नाही दोघं म्हणजे काढणाऱ्याने. आणि ह्याची ही जी आहे पैसा वसूल आहे साडी, म्हणजे ही वाली, म्हणजे ब्लाऊजला डिझाईन पण तितकं सुंदर आहे. आणि हे आपण साधं डिझाईन करायला गेलं तरी मला वाटतं 1000च्या खाली देणार नाही. हँडवर्क नाही आहे टिकली वर्कला, आणि हाताला पण पूर्ण स्टोन आहे, फिनिशिंग आहे. हा कपडा पण थोडा वेगळा आहे पण ह्याला परफेक्ट मॅचिंग जातो, असा वेगळा वाटत नाही बिलकुल असं. आणि ह्या साडीला हे जे गोंडे किंवा सिल्वर हे आहे ना, सिक्वेन्स वाईज ही साडी खूप सुंदर दिसते. ही पण साडी खूप सुंदर आहे, कलर छान आहे, सगळं आहे, पण फक्त ब्लाऊजने थोडासा असा मार खातो म्हणजे तेवढ्या ह्याच्याने. पण आम्ही थोडंसं लेस बीस लावून थोडं हे केलंय. ह्याच्यात काळा पण वर्क आहे का हो थोडंसं?
नाही, त्यांनी ते पॅच लावलाय म्हणजे ते राहण्यासाठी. थोडंसं काळं काळं आहे, काळं.
ओके, नाही नाही, तो हे आहे वर्क करतानाचा तो पेपर आहे, तो निघून जाईल हां धुतल्यानंतर.
हां, ते पेपर आहे, तो निघून जातो धुताना. हं.
हे सगळ्या साड्या नाशिकच्या ह्यांच्या, आणि ह्याला इथून वर्क आहे.
<chuckles>
क्वालिटी वाईज ह्यांच्या साड्या खूप सुंदर असतात. आधी पण व्हिडिओ बनवलेला, त्याच दुकानातले आहेत का हो सगळ्या, त्यांचं फिक्स आहे आणि खूप सुंदर येतात अशा त्यांच्या सगळ्या साड्या. ह्यावेळेस मला वाटतं हे फॅन्सी घेतले.
हो.
बरं आहे ते नेहमी काटापदरापेक्षा कधी तर हे पण असायला हवेत अशा.
म्हणजे मला ह्यावेळेस पार्टी वेअर घ्यायच्या होत्या जरा.
ओके ओके, संध्याकाळचं लग्न आहे.
<chuckles> हो.
हां, आता सगळे रिसेप्शन, हळद, मेहंदी. ही मेहंदीला घेतली म्हणजे तुम्ही? हां, हे माझ्या लक्षात नाही आलं हे. आणि हा कशासाठी?
ती मग संध्याकाळी नेसायला चांगली रिसेप्शनच्या दिवशी.
कधी? हां, खुलं हे. काय केलं ह्यानी? फॉल का ह्या लावलेलं आहे? साडी कमी जास्त का वाढते?
घडी हे झाली असेल. एखादा पदर सुटला असेल.
नाही हो, नाही, पदराच्या बाजूचा कमी असतो.
हां.
हे असं कोणी बघितलं तर काय म्हणेल, हे बघ <laughs> हे ह्या साडीत डिफेक्टच डिफेक्ट निघायला लागलाय.
हो ना.
एवढं फरक कसं काय? खूप फरक आहे.
बडबडच आहे.
हां, नाही का तिथं हाईटला नाही आहे, तिथं जिथं आपण पदर करतो ना तिथं आहे. तर एक मी शिवलेला ब्लाऊज, फॉल बिडिंग नाही केली. ही दुसरी, म्हणजे तुम्हाला साड्या बघायच्याच असतात नेहमी की फक्त ब्लाऊज असतात, साड्या नसतात. हे एक आहे, ही मला खूप आवडली, माहिती नाही. मेहंदी एकदम दिसायला पण सुंदर, रिच आणि छान दिसते. हे वाला असं. तर हा दुसरा आणि येलो तिसरा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तिन्ही तुम्हाला ब्लाउजेस आणि तिन्हीच्या साड्या मॅचिंग दाखवले, नाहीतर मी फक्त ब्लाऊज दाखवते, साड्या कधी दाखवण्यात येतच नाहीत. ह्याचं ठेवलंय बघा त्या साडीचं ब्लाऊज. आज पहिला पेपर
नाही, दुसरा.
किती कधी संपतायत?
20ला.
आमची जी शेवटची आज दहावीचा पेपर असं आता काय विचारतच नाही त्यांना, असं <laughs> सांगितले त्यांनी, मोकळे झाले.
मोकळे झालेत मोकळे.
11वी लगेच चालू होते ना हो.
हो, लावले का त्या क्लास?
नाही नाही, अजून कुठं काय विचारच केला नाही. म्हणजे 4 दिवस जाऊ दे तिला, मग बघूया.
अच्छा. हं. मग काय तर.
सारखं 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 काय किती, अहो किती काही करू दे, इतकं कॉम्पिटिशन झालं ना, कोणाला काही दोष देऊन उपयोगाचं नाही ना मुलांना ना ह्यांना, काय किती काय कशाचं काय म्हणून करायचं असं होतं कधी कधी.
नाही, आता बिझी पण होते पोरं अभ्यासामध्ये लगेच. तेच ना. खरंच आहे.
1 2 ते हे आहे बघा, टॉप आहे तिथं.
हां, बघ टॉप.
तुम्ही पिशवी आणलं, तुम्ही काय आणलंय दुसरं?
मी पिशवी आणली आहे.
हां ठीक आहे,
त्या बाकीच्या अजून 2-3 साड्या आहेत माझ्या, त्या मी नंतर सांगेल तुम्हाला. ते सध्या हिची एक्झाम चालली आहे ना, त्याच्यामुळे मला काही वेळ नाही आहे.
आता ठीक आहे, ठेवून द्या फक्त. फॉल बिडिंग करायचंय
मग ते घालू नको ना, असेल ना त्या दिवशी घातलेलं.
तुम्हाला, बघायचं असेल तर बघा. हा आणि कोणता शिवला?
नाही बघायचं असेल तर चेक करायचं, काय फरक नाही आहे ह्याचे तर मोठे गळे तरी बघून घ्या तुम्हाला.
नाही, याला हे करायचंय ना, अस्तर खाली येत होतं हे.
हां ते करते. हां इकडे द्या, हे घ्या एक मिनिट.
हां, आणि मला काय म्हणायचं होतं, ही एक साडी मी आणली आहे.
हां हे बघा.
ही एक आहे. पण तिचं जे ब्लाऊज पीस आहे ना, हे बघा, हे खूप सिम्पल आहे त्याचा ब्लाऊज पीस.
हां आता तुम्ही डोकं लावा.
नाही, मग मी काय म्हणत होती, हे जे आहे ना फक्त हे एवढेच काट आहेत, मग याच्यावर काही डिझाईन करता येईल का पाठीवरती अशा वर्कमध्ये?
हां हां वर्क, पण वर्क महाग पडतं की, वर्क महाग पडतं की.
हां, अशा ह्याच्यात मग पॅच वगैरे
पॅच हे धागा वर्क आहे साडी ही पण त्यातलीच आहे. काय ह्यावेळेस सगळ्या साड्या सेम घेतल्यात.
कशाचे नाही, वेगळी थोडी.
तर ह्या साडीवरचा ब्लाऊज तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर त्यांना ओ ब्लाउजेस कसे बसतात रिप्लाय द्या फक्त, आत्ता सांगा व्हिडिओ चला.
हो हो, देईल देईल. अच्छा, आत्ताच एकदम परफेक्ट.
हां भांडणं करतो. एक पण असा ब्लाऊज नसतो की वाद नाही झाला दोघींचा. त्या जे डिझाईन सांगतात ते मला कळत नाही.
एक पण ब्लाऊज असा नाही की चकरा माराव्या लागत नाही. <laughs> बरोबर ना?
नाही हो, वेळेत देते. नाही नाही. आणि आहे ते पुढे बोलतात, माझे कधी बोलत नाहीत. नाही होतात होतात चक्रा होतात. एक तर काय होतं, मी ज्या दिवशी त्यांना वेळ देते, मी कुठंतरी जातेच, नेमकी काम निघतं.
त्या दिवशी नसतातच, <laughs> कुठेतरी जातात.
आणि काल तर इतका कन्फ्यूज, त्या बोलतात तुम्ही बाहेर गेल्या तर मला कमीत कमी मेसेज करत जा, म्हणून त्यांना राग येतो. आणि माझ्या डोक्यात काल मी गेले की आज ह्या 2 वाजता येणार आहेत, म्हणून मी 1 वाजता मेसेज केला की 12:30ला, त्या बघितल्याच नाहीत. म्हणून मी 1:45ला फोन केला की आज मी नाही. त्या बोलतात आज मी येणार नाही, मी उद्या येणार आहे. पण ठीक आहे, कधी कधी कसं असतंय, वेळ घेण्याचं कारण हे सांगते की मला ब्लाऊज बिघडलेलं चालत नाही आणि त्यांना ब्लाऊज माझ्याकडून खूप परफेक्ट बसतात, माहिती नाही बसतात, बऱ्याच जणांना बसत नाही. कित्येक वर्ष झालं, किती वर्ष झालं हो?
हो, नाही, परफेक्ट माझे ब्लाऊज म्हणजे एकदम परफेक्ट असतात. मला जवळजवळ आता 10-15, 10-12 वर्ष झाले असतील.
हां वर्ष झालं त्यांचं एकही ब्लाऊज बिघडत नाही.
हो. नाही, एक पण नाही बिघडले.
हां दरवेळेस त्या डिझाईन सांगतात आणि दरवेळेस त्या सांगतात लक्ष देऊन शिवा.
हो.
एवढं मी परफेक्ट शिवते तरी त्यांचं एक वाक्य असतं लक्ष देऊन शिवा. पण ठीक आहे थोडंसं. आणि काय होतं अचानक मेन मीटिंग बाहेरचं काय काय असतं ना, ते मला कुठंतरी जावं लागतं आणि त्यांची नेमकी फेरी होते. मग आता मी त्यांना कंपल्सरी सांगितलं फोन केल्याशिवाय तुम्ही येऊ नका. हे असंच होतं, बाकी काही नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. ह्या ब्लाऊजचं बघूया अजून त्यांचे आहेत. आजचे मी तुम्हाला ब्लाऊज डमीला न घालता असंच दाखवलं, कारण हे होतं, कारण साड्या माझ्याकडे आता काय होतंय, साड्या महाग असतील ना दुकानदारच फॉल लावून देतात.
हो, माझं तेच केलं ना.
आम्ही फक्त ब्लाऊजच दाखवते, ते साड्यामुळे गेटअप येत नाही. आणि ह्या अशा आहेत माझ्याकडून ज्या परफेक्ट शिवून घेणार आहेत, त्यांचे काय फोटो व्हिडिओ काहीच येत नाही, त्यामुळे मी त्यांच्या मागे लागत नाही. म्हणजे ह्यावेळेस आपण दाखवून देऊया ह्या आता. तर चालेल, आजचा व्हिडिओ इथं संपवतो. आता बघतो बाकीचं. ह्याला काय करायचं म्हणताय तुम्ही? हे मला
अहो, ते माझं बघा ना, हे खूपच सिम्पल आहे ना ब्लाऊज.
हा हे जे धागा वर्क आहे ना, हे जे दिसते ना तुम्हाला पाठीवर गळ्याला हाताला घेईन,
मग थोडं पाठीवर डिझाईन तरी पाहिजे. आता ही तुम्ही काय कराल, हातावर घ्याल ना. मग आता मग थोडंसं पाठीला काहीतरी पाहिजे ना, ते किती सिम्पल दिसेल.
पॅचपेक्षा वर्कचं विचारते, कारण साडी कितीची आहे?
हे पण त्याच रेंजचे आठ, म्हणजे हे तिन्ही साड्या त्याच रेंजच्या.
साडी 1800 वगैरे असेल बाबा. हम्म.
हां हां, मग बघू, वर्कला महाग बसतो, बाकी काही नाही.
पण मग काय करू मग त्याचं?
नाही, तुम्ही म्हणता ते वर्क शिवाय ते ब्लाऊज पण दिसणार नाही असा.
चांगलं नाही दिसणार ना मग, बरोबर आहे ना?
हां,
प्लेन किती किती प्लेन दिसेल ते साडी, म्हणजे मागे काहीतरी मग हे पाहिजे ना, म्हणून मी तुम्हालाच विचारायला आली की काय करता.
गळ्याला मग ही साडी, ओके, ही साडी ठेवून द्या, मी जो वर्क करतो त्याला विचारते, फक्त गळ्याला ही डिझाईन असं करून दे बाबा, हाताला थोडंसं करून दे, किती पैसे घेतो विचारते. हां, किती आहे बजेट, कितीपर्यंत व्हायला पाहिजे वर्कचं?
हां, गळ्याला. तुम्हाला काय वाटतं कितीपर्यंत घेईल?
धागा वर्क असला तरी 1000च्या पुढेच होतो.
एवढं
ते आहे मेन, तेच आहे, म्हणून मी कधी कुणाला जास्त डिझाईन सुचवत नाही. ते हँडवर्क जे असतं ना ते 2-2.5च्या खाली बसत नाही. धागा वर्क पण कुठलंही गळ्याला ते घेतलं ना ते तेवढे घेतातच हातावरती आणि देतात. मी विचारते तरी त्याला. पॅच लावलं तर कमीत बसेल, पण पॅच असा मिळणार नाही का?
पॅच असा कलरफुल बघा.
कलरफुल पॅच तुम्ही पण जाता, तुम्ही पण बघा.
ह्या याच्यामध्ये असं हे पूर्ण असं, हा नाही चांगला दिसणार.
हा, हे दोन्ही कलर आहेत कॉपर. हा नाही, हे असंच आहे.
हा असा पूर्ण फुल वगैरे पूर्ण हे भर पाठभर असा मिळेल का?
हां, हा पॅच ना मल्टी बघू, आज मी गेल्यावर बघते.